आरोग्य सुरक्षा, हिवाळ्यातील आरोग्य काळजी. मुलांनो, हिवाळ्याच्या ऋतूमध्ये थंड हवामानामुळे आपल्या शरीराच्या त्वचेवर वारंवार थंडीचा परिणाम होतो. त्यामुळे शरीरातील उष्णता बाहेर पडू शकत नाही आणि आतच साचून राहते, ज्यामुळे जठराग्नी, पचनशक्तीची अग्नी अधिक प्रखर होते. म्हणूनच हिवाळ्यात आपली पचनशक्ती तीव्र असते. त्यामुळे या काळात पौष्टिक आणि ताजे अन्न भरपूर प्रमाणात खावे, जेणेकरून वर्षभरासाठी शरीराला आवश्यक पोषक तत्वांची पूर्तता होईल. आश्रमात तयार केलेले शुद्ध च्यवनप्राश, खजूर, अंजीर, बदाम, काजू इत्यादी पौष्टिक आणि बलवर्धक पदार्थांचा या काळात जरूर आहारात समावेश करावा. सकाळी भिजवलेले कच्चे चणे चांगले चावून खावे. शेंगदाणे, गूळ, गाजर, केळी, रताळे, सिन्हाडा, पानफळ, आवळा इत्यादी स्वस्त परंतु अत्यंत पौष्टिक पदार्थ आरोग्यासाठी उपयुक्त असतात. हिवाळ्यात उपवास खूप वारंवार करू नये. भूक दाबणे किंवा वेळेवर जेवण न करणे आरोग्यासाठी हानिकारक ठरते, कारण या ऋतूत जठराग्नी तीव्र असतो आणि पोट रिकामे राहिल्यास तो शरीराच्या धातूंना, उतकांना जाळू लागतो. या काळात थंड पाणी, कोरडे किंवा तुरट, आंबट पदार्थ अजिबात खाऊ नयेत. कधीकधी कोमट पाण्यात लिंबाचा रस घालून पिणे फायदेशीर ठरते. आंघोळीसाठी कोमट पाणी वापरावे, फार गरम पाणी वापरू नये. हातपायही कोमट पाण्याने धुवावेत. शरीराला थंड वाऱ्याच्या संपर्कात जास्त वेळ राहू देऊ नये. खोली आणि शरीर दोन्ही उबदार ठेवावेत. सुती, जाड आणि लोकरी कपडे या ऋतूत सर्वाधिक उपयोगी ठरतात. या दिवसांत स्कूटरसारख्या उघड्या वाहनांवर लांब प्रवास टाळावा, त्याऐवजी बस, रेल्वे किंवा कारसारख्या बंद वाहनांचा वापर करावा. सकाळी सूर्यकिरणांचे सेवन करावे. पाय थंड पडू नयेत म्हणून मोजे घालावेत. बसताना चटई, ब्लँकेट, प्लास्टिक शीट किंवा गोणपाट खाली अंथरावे. दररोज सकाळी धावणे, शुद्ध हवेत फिरणे, शरीराची तेलमालिश, व्यायाम, कसरत आणि योगासने करणे अत्यंत हितकारक आहे.